नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचे संपादक प्रभाकर लोंढे. आपण आज हा व्हिडिओ जो बनवत आहात या व्हिडिओचं मुख्य कारण असं की भाजपाच्या दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे गेलेल्या दहा वर्षे या कालावधीमध्ये देशाचं कसं वाटुळं होत आहे हे मांडण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत प्रत्येक माणूस गरिबीनं गांजला जात आहे. श्रीमंत माणूस श्रीमंतच होत चालला आणि गरीब माणूस गरीबच होत चालला. याचं कारण असं की दहा टक्के लोकांकडे नव्वद टक्के पैसा आणि नव्वद टक्के गरिबाकडे दहा टक्के पैसा. गरीब माणूस जगण्यासाठी धडपडतो आणि श्रीमंत माणूस गरीबाला लुटण्यासाठी धडपडतो. प्रत्येक गरीब माणसांच्या खिशातून पैसा काढायचा कर टॅक्सच्या माध्यमातून, तो पैसा एका बाजूला गोळा करायचा आणि खुशाल देश सोडून नॅशनल बँकेचे कर्ज घेऊन देश सोडून निघून जायचं. काळा पैसा या देशामध्ये परत आणणार ही भूमिका नरेंद्र मोदींनी घेतली होती असं आम्हाला सांगितलं. स्विस बँकेतून पैसा परत आणणार, प्रत्येक माणसाला पंधरा पंधरा लाख रुपये मी देणार ही भूमिका नरेंद्र मोदींनी घेतली होती.
हा मुद्दा फसला, नोटबंदीचा मुद्दा फसला. सर्वोच्च न्यायालयाने नरेंद्र मोदीला झिडकारलं. हा मुद्दा फसला. कुठं आहे काळा पैसा? कुठं आहे स्विस बँकेतला पैसा? कोणत्या गरीबाला पंधरा लाख रुपये दिले? कोणत्या शेतकऱ्याचं चांगलं केलं? कोणता मोल मजुरी करणारा माणूस या देशामध्ये सुखी आहे? या देशामध्ये आपल्या काळामध्ये दहा वर्षाच्या एकतीस हजार एकतीस हजार सातशे शेतकरी आत्महत्या करून मेले, तरी तुमचा शेतकऱ्याकडे लक्ष नाही. सोळा लाख करोड रुपये फक्त बावीस उद्योगपतीसाठी आपण माफ केले. गोर गरिबाने काय पाप केले? कोणत्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं? कोणत्या विकास महामंडळाचं कर्ज माफ झालं? कुणाचं नेमकं कर्ज माफ केलंय? ज्या माणसाने तुम्हाला निवडून दिलं, गोर गरिबाच्या मतावर तुम्ही निवडून गेलात, देशाचा कारभार ज्यांनी तुमच्या हातात दिला ते मरायलं, आणि ज्यांनी काहीच केलं नाही ते आमच्या जीवावर चोरट चरायलं आणि गरिबाचं खरं मारायलं. ही परिस्थिती आमच्या नशिबाला भाजप सरकारनं आणून ठेवली, अशी चर्चा पूर्ण देशामध्ये आहे. असा एक मुद्दा नरेंद्र मोदी या भारताचे पंतप्रधान आहेत, त्यांनी खरा बोललाय असं दाखवावं. दोन कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत, पंधरा लाख रुपये दिले नाहीत, महागाई कमी केली नाही, अच्छे दिन आले नाही, अच्छे दिन म्हणून येड्यात काढलं, गोर गरिबाचं वाटुळं केलं. काय परिस्थिती आहे? जी डाळी आम्हाला काँग्रेसच्या काळामध्ये ऐंशी रुपये किलोने मिळत होत्या, त्या डाळी आता दोनशे दहा रुपयाने मिळत आहेत, किलोला दोनशे दहा रुपये. हम अमेरिका के एक डॉलर के बराबर जाने वाले हैं.
उनकी एक डॉलर की जो कीमत है वही भारत के रुपए की किंमत होना चाहिए. हे भाषण आम्ही ऐकून कंटाळलो. अमेरिकेच्या एका डॉलरला आता आम्हाला पंच्याऐंशी रुपये द्यावे लागतात. ते काँग्रेसच्या काळामध्ये फक्त अठ्ठावन्न रुपये द्यावे लागत होते. नगरे आम्हाला तुमचे अच्छे दिन, आमच्या त्या काँग्रेसचे बुरे दिन आम्हाला गरजेचे आहेत, अशी आज जनता म्हणत आहे. तुमच्या अशोक चव्हाणला, ज्या अशोक चव्हाणवर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केला, त्याला तुम्ही तुमच्या बाजूला घेतलं, भाजपमध्ये घेतलं, त्याला गावागावातून पळून जावं लागायले. मराठा आंदोलनाचे कार्यकर्ते पाठीमागे लागले, सभा उधळून टाकायला लागले. या भीतीपोटी पोलीस संरक्षण घेऊन फक्त पोलिसांसमोरच बोलायची पाळी यायली आणि निघून यावं लागायलं गावागावातून. ही तुमची अवस्था झाली. भाजपाची अवस्था खूप बिकट झालेली आहे. दोन हजार चार ला अटल बिहारी वाजपेयी म्हणत होते, हम तीन सौ पार करेंगे. त्यावेळेस सर्व भाजप तेच म्हणत होता. परिणाम असा झाला, घाबरलेल्या भाजपाला दोन हजार चार मध्ये हरावं लागलं आणि काँग्रेसचं मनमोहन सिंगाचं सरकार आलं. नेमकी तीच आवृत्ती दोन हजार चोवीस मध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही घाबरलेले आहेत, तुमच्या जागा तेवढ्या येणारच नाहीत. युपी मध्ये ऐंशी जागा आहेत, त्या युपी मध्ये इंडिया आघाडी आता एकत्र झाली. तेजस्वी यादव, राहुल गांधी, बाकीचे सर्व आघाडीचे मोठमोठे नेते एका बाजूला झालेले आहेत. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये. तिथं फार झालं तर तीस चाळीस जागा येतील तुमच्या युपी मध्ये, महाराष्ट्रात दहा बारा अकरा येतील.
तृणमूल काँग्रेस ह्या ठिकाणी सुद्धा ममता बॅनर्जी यांच्या सुद्धा राज्यामध्ये तुम्हाला चांगला न्याय मिळणार नाही. मणिपूरला नग्न दिंड्या काढल्या महिलांच्या, अशा विविध राज्यामध्ये छोट्या मोठ्या जी जागा आहेत ती कुठं दोन, कुठं चार, कुठं तीन, कुठं पाच अशा पद्धतीच्या जागा तुमच्या येतील आणि सर्व मिळून दोनशेच्या आत म्हणजे एकशे ऐंशी पर्यंत जागा जाण्याची शक्यता आहे. फक्त शक्यता आहे, किंबहुना तिथपर्यंत बी तुम्ही जाऊ शकणार नाहीत, अशी आजची भारत देशाची परिस्थिती आहे असं जनतेतून बोललं जात आहे. कोणत्या आधारावर तुम्ही चारशे पार करणार आहात हा अंदाज तुम्हाला नाही आणि म्हणून जनतेमध्ये घबराट निर्माण व्हावी म्हणून आम्ही चारशे पार करणार आहेत, चारशे खासदार आम्ही निवडून आणणार आहात. बाजारात किलोवर मिळतात का खासदार? शंभर रुपये दिले की किलोवर खासदार मिळतात असं नाही. नैतिकतेने निष्ठेने वागणारे सुद्धा खासदार आहेत. सगळेच खासदार आमदार आता गुवाहाटीला नेऊन आपल्याला मिळत नाहीत, कारण लोकांनी ओळखलंय आणि त्यामुळे खासदार आता प्रामाणिकपणानेच निवडून आणावे लागतील, तरच आपल्या पदरात ते खासदार पडणार आहेत. आणि शंभर टक्के जनतेचा रोष तुमच्या विरोधात आहे. दोन हजार चारची पुनरावृत्ती दोन हजार चोवीस मध्ये निश्चित होणार आहे असंच मत भारतातल्या प्रत्येक मतदाराचं आहे. कशामुळे तुम्हाला निवडून द्यायचं? दोन कोटी नोकऱ्या लोकांना मिळाल्यात का? तुम्ही जे जे काय बोललात ते केलं का? या सगळ्या गोष्टीकड आता भारतातल्या मतदारांचं लक्ष आहे. आमच्या धाराशिव जिल्ह्यातून, मराठवाड्यातून मी बोलत आहे. आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर असं आहे, ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील हे परस्पराचे उमेदवार आहेत.
अर्चनाताई पाटील राष्ट्रवादीचा आणि त्यांचा काहीही संबंध नसताना मागच्या आठ दहा दिवसामध्ये त्यांचा प्रवेशही झाला आणि त्यांना राष्ट्रवादीचं तिकीटही मिळालं. त्यांना आमच्या पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही बार्शीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याचा प्रयत्न करणार आहात का? त्यावेळेस त्यांनी म्हणाले की माझा आणि राष्ट्रवादीचा काय संबंध, माझे पती भाजपामध्ये आहेत, मी राष्ट्रवादीमध्ये आहे. आता अजितदादाने आत्मपरीक्षण करायचंय की खरंच आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार आहेत का, आणि अजितदादांनी ही उमेदवारी का दिली असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाचे कार्यकर्ते म्हणतात. तशाच पद्धतीनं भाजपाचेही कार्यकर्ते म्हणतात की आम्ही काय म्हणून मतदान करावं, आणि त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे गटाचेही कार्यकर्ते नाराज आहेत. बरेचसे कार्यकर्ते या पक्षामधील नाराज आहेत. मागील दोनच दिवसामध्ये आमचे विशाल न्यूजचे पत्रकार चिखली या गावात गेले होते. अशा विविध गावामध्ये आमचे पत्रकार फिरत आहेत. प्रत्येक गावामध्ये ओमराजे निंबाळकरला लोक पसंती देत आहेत. याचे कारण असं की आमच्या अडीअडचणीला रात्री बेरात्री फोन उचलणारा खासदार म्हणून आम्ही ओमराजे निंबाळकराकडे पाहतो असंच लोकांचं म्हणणं येत आहे. विरोधक म्हणतात फोन उचलणे म्हणजे जिल्ह्याची प्रगती आहे का? जनता म्हणते आहे. याचं कारण असं की आमचा जीव वाचतो. एका तर व्यक्तीने सांगितलं की मी ओम दादाला फोन केला आणि तेवढ्या रात्री माझा मुलगा ऍडमिट केला, माझा मुलगा वाचत नव्हता, ती वेळेत ऍडमिट झाल्यामुळे त्यांच्या फोनमुळं तो मुलगा आज जिवंत आहे. तो माणूस आयुष्यभर त्या ओमराजे निंबाळकरला विसरू शकत नाही. अशाच पद्धतीचं प्रत्येक शेतकऱ्याचं काम आहे. प्रत्येक शेतकरी म्हणतो माझा फ्यूज गेला होता आणि म्हणून मी फोन केला, ती रात्री फ्यूज जोडल्यामुळे माझा जळत असणारा ऊस वाचला, त्याच्यामुळे मी बँकेचं कर्ज फेडू शकलो असतो.
आज ते बँकेचं कर्ज मी फेडलं आणि मी सुखी समाधानानं जगत आहे. प्रत्येक माणूस असाच बोलतो आणि विरोधक म्हणतात फोन उचलणे म्हणजे प्रगती आहे का? पुन्हा अजून मतदार म्हणत आहेत काही न देऊ द्या, पण आम्हाला त्या फोनमध्ये समाधान आहे, आमचा जीव वाचतो, आमचं संकट टळतं, आमचं बँकेचं कर्ज मंजूर होत नसेल तर त्यांच्या फोनवर कर्ज मंजूर मिळतं. आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये न्याय देणारा खासदार म्हणून आम्ही ओमराजे निंबाळकरकडे पाहतो, असंच धाराशिव मधील मतदाराचं म्हणणं आहे. एका बाजूला अर्चनाताई पाटील या उमेदवाराचे चिरंजीव म्हणाले, आमच्या मनामध्ये राष्ट्रवादी आहे, आमच्या हृदयामध्ये भाजप आहे आणि आमच्या हातामध्ये बाण आहे. हे बरोबर आहे. जनतेला ही योग्य सुद्धा वाटतंय. म्हणजे तुम्ही तीन पक्ष तिघ जण आहेत असा अर्थ जनतेनं घेतला. इकडं तुमचे विरोधक ओमराजे निंबाळकर म्हणतात माझ्या हृदयामध्ये मला मतदान करणारी जनता आहे, मला पाठिंबा दिलेला माझ्या सोबत हात आहे आणि या धाराशिव जिल्ह्याची क्रांती घडवायची, धाराशिव जिल्ह्याचा विकास करायचा आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये बदल करायचा आहे, म्हणून माझ्या हातामध्ये मशाल आहे. आणि हे सर्व विजय झाल्यानंतर विजयाचा जयघोष करण्यासाठी सोबत माझ्या तुतारी आहे. हा संकल्प ओमराजे निंबाळकरांचा आहे. दोन्ही पार्टी एकाच घरातल्या, दोन्ही पार्टी एकमेकाच्या पूर्ण ईर्ष्येच्या, पण मतदार हा धाराशिव जिल्ह्याचा जो विकास करला, जो विकास करणार आहे त्याच्या पाठीशी हा मतदार खंबीरपणानं उभा राहणार आहे. हे वास्तव चित्र धाराशिव जिल्ह्याचं आहे.
खासदारांनी काय काम केलं आमचे पत्रकार विचारतात आणि विरोधक सुद्धा तसेच विचारतात, काय केलं खासदारांनी? खासदार म्हणतात यांनी चाळीस वर्षात काय केलं? हा वाद आम्हाला पाहायला मिळत आहे. खासदाराचं काम खऱ्या अर्थाने संसदेमध्ये कायदा बनवणे, चांगला कायदा होत असेल तर त्याला पाठिंबा देणे आणि जनतेचा हिताचा कायदा होत नसेल तर त्याला विरोध करणे हे खासदाराचं काम आहे. तरी सुद्धा खासदार आपल्या मतदाराची छोटी मोठी अडचण असताना सुद्धा रात्री बेरात्री त्या मतदाराच्या मदतीला धावून जाण्याचं कार्य करणारा खासदार लग्नाला, कुठच्या कुणाच्या अंत्यविधीला, कुणाच्या संकटात, कुठं आडी अडचणीमध्ये एखाद्या विधवा महिलेचं लेकरू शाळा शिकत असेल त्याला आधार देणे, या सगळ्या प्रक्रिया म्हणजे प्रत्येक फोन उचलून प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ओमराजे निंबाळकरच करतात. असंच वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, पत्रकाराच्या लेखणीच्या माध्यमातून, जनतेच्या बोलण्याच्या माध्यमातून आज समाजामध्ये हे चर्चिलं जात आहे. विरोधक धाराशिव जिल्ह्यामधून, धाराशिव तालुक्यामधून चाळीस वर्ष सत्ता भोगून याच मताच्या ताकदीवर सतत चाळीस वर्ष धाराशिव तालुक्यातल्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलं, त्या मतदाराला सोडून तुम्ही तुळजापूरमध्ये जाऊन तिथं तुम्ही आमदार बनलात. याचा अर्थ असा की चाळीस वर्षे तुम्हाला कॅबिनेट मंत्री पदापर्यंत पोहोचवणाऱ्या मतदाराला तुम्ही सोडून तुळजापूर मतदारसंघामध्ये जाऊन आमदार बनालात बनलात. म्हणजे आमचं कुणाला घेणं देणं नाही, तुमच्या तुमच्या सोयीनं तुम्ही राजकारण करत आहेत असंच आज जनतेचं मत आहे. जनता खूप हुशार आहे.
ही जनता योग्य वेळी योग्य उमेदवारालाच न्याय देणार अशी परिस्थिती धाराशिव लोकसभा मतदारसंघातली आहे. आज आपण महागाईचा मुद्दा घेतला, आज आपण बलाढ्य अशा लोकांचं कर्ज माफ केलं पण गरिबाचं कर्ज माफ केलं नाही हा मुद्दा घेतला. आपण महागाईचा मुद्दा घेतला, बँकेचा मुद्दा घेतला. आता धाराशिव जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दा घेऊ. जाऊ द्या हे यांचं, कोण खासदार कोण आमदार बारा भानगडी झाले होणार आहेत, या सगळ्या गोष्टी खऱ्या, पण खरंच पाहायचं म्हटलं तर आपले पोरं धाराशिव जिल्ह्यामध्ये म्हाताऱ्या माणसाच्या आधाराची काठी बनत आहेत का? त्यांच्या हाताला काम आहे का? त्यांच्या हाताला काम देण्यासाठी जिल्ह्यामध्ये एखादा मोठा उद्योग आहे का? चाळीस वर्षात जे निवडून आले, ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी तर केलं का? आता ओमराजे निंबाळकर हे खासदार होते पाच वर्ष, त्यांची सत्ताच नव्हती केंद्रामध्ये, त्याच्यामुळे त्यांना भांडणं योग्य नाही. तुटपुंज्या मदतीवर जिल्ह्याचा विकास कुठलाही खासदार करू शकत नाही. जर केंद्रामध्ये सत्ता असती तर त्यांना भांडणं मतदाराचं योग्य होतं, पण मतदाराला त्यांना भांडता येणार नाही, कारण सत्ता मोदीची होती आणि खासदार विरोधकाच्या उद्धव ठाकरे सेनेचा होता. त्याच्यामुळे खासदाराला निधी द्यायचाय का नाही द्यायचा हे केंद्र सरकार ठरवतं आणि केंद्र सरकार हे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनाच संपवण्याच्या मार्गावर होतं. मग निधी कसा आणायचा, कसं या जिल्ह्यातल्या मतदाराचं कल्याण करायचं हा प्रश्न ओमराजे निंबाळकराकडे होता, त्यांच्या डोक्यात होता की मी कसं करू या जनतेचं काम, कारण मी जनतेला आता हात जोडणे, त्यांच्या सुखादुखात जाणे, गोरगरिबाला न्याय देणे, त्याची अडचण सोडवणे एवढंच माझ्या हातात आहे, असेही खासदार ओमराजे निंबाळकर लोकांना सांगत होते, म्हणजे प्रामाणिक सांगत होते.
आता दुसरा प्रश्न आहे, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, त्यांनी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच हजार तरुणांनी काम करावं असा एखादा मोठा उद्योग आणलाय का? त्यांच्या हाताला काम आहे का? गोरगरिबाचे लेकरं धाराशिव जिल्हा सोडून पुण्याला चालले, मुंबईला चालले, वेगवेगळ्या राज्यात चालले, तरीही गोरगरिबाला न्याय नाही. मग आम्ही कुणाला मतदान करावं असा प्रश्न आज जनतेपुढे आहे. आणि जे सुखादुखात धावून येतो त्याच माणसाला आम्ही मतदान करणार आहोत, अशा पद्धतीची भूमिका आज धाराशिव जिल्ह्यातल्या मतदाराने घेतलेले आहे. मग पाहूया आपण येणाऱ्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्याचा खासदार कोण होणार ते येणाऱ्या काळातच आपण सगळे जाणकार आहात, हुशार आहेत. आपण धाराशिव जिल्ह्याचा विकास करणारा उमेदवार निवडून द्याल अशी अपेक्षा खडतर प्रवासच्या वतीने आपल्याकडे व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.